नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे ह्या तब्बल 1,53,000 मतदान घेऊन निवडून आलेले आहेत. आपल्या समवेत आहेत आता बारामती तालुक्यातील पश्चिम भागातील प्रमुख नेते राजेंद्र बापू जगताप. बापू, काय सांगसाल, ह्या निवडणुकीमध्ये ताई तब्बल 1.5 लाखापेक्षा अधिक मतांनी निवडून आल्यात, तर ह्या निवडणुकीमध्ये काय सांगताल, या विजयाबद्दल तुम्ही काय सांगताल?
निश्चित स्वरूपानं 1,53,000हून जास्त मताधिक्याने ताईंचा विजय या बारामती लोकसभा मतदारसंघात झाला आहे. प्रथमतः मी संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील सर्व सुज्ञ मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्याचबरोबर ज्ञात अज्ञात घटकांनी आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून जी काही मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही पत्रकार मंडळी असताल किंवा वृत्तपत्राचे जे काही प्रतिनिधी असतील, ह्या सर्व मंडळींनी आम्हाला या निमित्तानं सहकार्य केलं. आपल्या सर्वांचं मी या निमित्तानं निश्चित स्वरूपानं आभार मानू इच्छितो आणि मतदारांनी जो विश्वास ताईंच्यावरती दाखवला त्या सर्व सुज्ञ मतदारांचं, सामान्य मतदारांचं मी मनपूर्वक या निमित्तानं आभार मानतो.
बापू, या निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर कोणी मोठे पदाधिकारी नव्हते, तुमच्याबरोबर सर्वसामान्य कार्यकर्ते होते, म्हणजे रणनीती नक्की तुम्ही प्रचाराची कशी केली होती, कशी आखली होती?
अगदी बरोबर आहे. अगदी साधारणतः नोव्हेंबरचा कालावधी आठवला, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आम्ही ताईंच्या बरोबर या भागाचा दौरा केला. त्यावेळेमध्ये आमच्याबरोबर अजिबात कुठलीही कार्यकर्ते मंडळी उघड यायला तयार नव्हती. आम्ही सामान्य लोक 4-2 लोक प्रत्येक गावातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून सर्व लोकांना अपील करत होतो आणि साहेबांचे विचार प्रत्येकाच्या जवळ पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. पण नंतर जशी जशी निवडणूक जवळ येत गेली तसे तसे लोक बाहेर पडत गेले आणि एक निश्चित होतं की जरी लोक उघड आमच्याबरोबर येत नव्हती तरी लोकांच्या मनामध्ये एक निश्चय होता की जी काही आपल्यावरती अन्यायाची भूमिका आपल्या तालुक्यातील आदरणीय साहेबांच्या बाबतीत किंवा आदरणीय ताईंच्या बाबतीत झाली होती त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक तीव्र चीड होती आणि ती त्यांच्या वैयक्तिक बोलण्यातनं आम्हाला जाणवायची. परंतु या ठिकाणी उघड येण्याचं कुणी धारिष्ट केलं नव्हतं आणि मतदानाच्या माध्यमातून लोकांनी ते दाखवून दिलं आणि त्याचं रूपांतर आता विजयामध्ये झालेलं आहे. आपण सर्वजणांनी पाहिलंच आहे की मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ताईंना चांगल्या मोठ्या मताधिक्याचा विजय आपल्याला या ठिकाणी मिळाला.
बापू, आता पुढची पक्षाची रणनीती कशी राहील किंवा पुढची तुमची रणनीती कशी राहील आता?
आता ताईंच्या माध्यमातून इथून पाठीमागं पण तालुक्यात भरपूर कामं झालेली आहेत. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा ताईंच्या माध्यमातून जो येणारा फंड आहे तो फंड आपण गावनिहाय व्यवस्थित कसं युटिलायझेशन करायचं त्या पद्धतीनं ताई त्याचं नियोजन करतीलच. आणि ताईंनी प्रचार यंत्रणेमध्ये सांगितलंच आहे, आता आम्हाला आदरणीय रोहित दादांच्यासारखा किंवा आदरणीय युगेंद्र दादांच्यासारखे युवा नेते तालुक्याच्या तरुण वर्गांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी मिळालेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही येणारी वाटचाल सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा सहकारी संस्था असो, तालुक्यामध्ये ज्या काही विविध निवडणुका होतील त्यामध्ये आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण त्या निवडणुकांना सामोरं जायचं असं ताईंनी प्रचार यंत्रणेमध्ये जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित स्वरूपानं तालुक्यात चांगली विकास कामं करायची, संपूर्ण जनतेने जो विश्वास आमच्यावरती दाखवला आहे त्याला आपण चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद द्यायचा आणि जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहायचं, अशा प्रकारची भूमिका ताईंची या ठिकाणी राहणार आहे. एवढं, धन्यवाद.